arunachalpradesh विधानसभेची मतमोजणी सुरू झालेली आहे. arunachalpradeshमध्ये पुन्हा एकदा भाजपची सत्ता येताना दिसते. पहिल्या कलांमध्ये भाजपला 37 पैकी 31 जागा मिळालेल्या आहेत. NPP 4 जागांवरती पुढे आहे, इतर 6 जागांवरती पुढे दिसत आहेत. तर काँग्रेस हे 1 जागांवरती या ठिकाणी पुढे आहे. तर सिक्कीमचाही निकाल येतोय. सिक्कीममध्ये सुद्धा विधानसभेची मतमोजणी सुरू आहे. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा 29 जागांवरती आघाडीवरती आहे. सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट 1 जागेवरती आघाडीवरती आहे. तर या ठिकाणी सिक्कीममध्ये भाजप केवळ एका जागेवरती आघाडीवरती आहे. arunachalpradesh आणि सिक्कीम या दोन ठिकाणचे आज निकाल येत आहेत. पहिल्या कलांमध्ये भाजपाला 37 पैकी 31 जागा आपल्याला इथं arunachalpradeshमध्ये मिळताना बघायला मिळत आहेत. तर सिक्कीममध्ये सुद्धा मतमोजणी सुरू झालेली आहे. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा 29 जागांवरती त्या ठिकाणी आघाडीवरती आहे. तर सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंट 1 जागा, भाजप एका जागेवरती आपल्याला या ठिकाणी सध्या आघाडीवरती पाहायला मिळतोय. सिक्कीम आणि arunachalpradesh या दोन्ही ठिकाणचे निकाल आता येत आहेत. काही वेळामध्ये अगदी स्पष्ट चित्र समोर असेल. आत्ता अगदी सुरुवातीचे जे कल आहेत त्यानुसार 37 पैकी 31 जागांवरती भाजप आपल्याला arunachalpradeshमध्ये आघाडीवरती बघायला मिळतो. तर तिकडे सिक्कीममध्ये सिक्कीम क्रांतिकारी फ्रंट आपल्याला या ठिकाणी 24 जागांवरती आघाडीवरती दिसतो.